कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत डोंबिवली विभागीय क्षेत्र प्रभाग इंदिरानगर येथे गेले पंधरा दिवस नागरिकांना पाण्याचा एक थेंब मिळत नसल्याने पाण्यापासून हैराण झालेल्या लोकांनी पालिकेचे डोंबिवली शहर पाणी पुरवठा अभियंता चंद्रकांत पाखले यांना घेराव घातला. जर आज पाणी मिळाले नाही तर पालिका कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार असा इशारा त्यांनी यावेळी दिला. भाजपा नेते शशिकांत कांबळे, पदाधिकारी राजू शेख यांनी पालिका अधिकाऱ्यांना याविषयी जाब विचारला. पावसाळा सुरू झाला असून काही ठिकाणी पाणी तुंबण्याच्या घटना जरी दिसून येत असल्या तरी नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याने डोंबिवलीकर आश्चर्य व्यक्त करीत आहेत. झोपडपट्टीमध्ये असणाऱ्या इंदिरानगर प्रभागात काही लोकांना पाणी मिळते तर अर्ध्या लोकांना पाण्याचा थेंबही मिळत नाही. दुरुस्तीच्या नावावर पाईपलाईन तसेच ब्लॉक जागे ठिकाणी फक्त खोदकाम करून ठेवले आहे. गेले पंधरा दिवस नागरिक पाणी येत नसल्याने हैराण झाले आहेत. मंगळवारी सकाळी झोपडपट्टीतील लोकांनी पाणी येत नसल्याने उग्र आंदोलन केले. त्याच ठिकाणी पालिका अभियंता पाखले आले असता संतप्त लोकांनी त्यांना घेराव घातला. दरम्यान भाजपा नेते शशिकांत कांबळे यांनी मध्यस्थी करून लोकांना शांत केले. यावेळी शशिकांत कांबळे म्हणाले, आज लोकांनी घेराव घालून आपणास समज दिली आहे, पण हा विषय ताबडतोब मार्गी लागला नाही तर येथील हजारो नागरिक पालिकेच्या कार्यालयात येऊन ठिय्या आंदोलन करतील. त्यामुळे वेळीच हा प्रश्न सोडवावा. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पालिका आयुक्तांशी याविषयी बोलणे केले असून येथील पाणी समस्या दूर करू असे आयुक्तांनी आश्वासन दिले असेही कांबळे यांनी सांगितले. तर अभियंता चंद्रकांत पाखले म्हणाले की हा तांत्रिक प्रश्न असून तो लवकरच सोडवण्यात येईल. नेतिवली येथील जलशुद्धीकरण केंद्रातील तांत्रिक बिघाडामुळे ही समस्या ओढावली असून त्यावर लवकरच उपाययोजनाही केली जाईल.